नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण नागराजची आणि प्रियाची कशी वाट लागणार आहे पाहणं रंजकतेच ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. की आता नागराज हा कितीही स्वतःचे गुन्हे लपवण्याचा प्रयत्न करत असला तरीही सत्याचा विजय होणार आहे हे नक्की. आतापर्यंत नागराजने स्वतः महिपतला अडकवून त्याच तोंड बंद ठेवून अनेक ठिकाणी वाचण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्याच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नसल्याने आता फायनली सायली हिच्या हाती एक नवीन पुरावा लागलाय. नागराज हा एक रमेश म्हणून बाबूच्या समोर आला आहे. बाबूने जेव्हा त्याच्या ओळखीचा म्हणजे जो ट्रक प्रोव्हायडर होता रमेश, त्याचा स्केच काढून दिल्यानंतर ते हुबेहूब जेव्हा नागराज सोबत मॅच झालेले आहे तेव्हा मात्र इथे आता सायलीच्या हाती भक्कम पुरावा लागलाय नागराजच्या विरोधात कोर्टात सिद्ध करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आता इथे प्रिया ही जेव्हा नागराज सोबत फोनवर बोलत आहे आणि लपून चपून ती नागराजशी फोनवर बोलत असताना जेव्हा अश्विन हे सगळं ऐकतो तेव्हा मात्र आता अश्विन हा प्रियाची कशी वाट लागणार आहे, त्याचबरोबर इथे नागराज बरोबर प्रिया देखील जेलच्या कचाट्यात सापडणार. नेमके पुढे सगळे काय घडणार हे आपल्याला आजच्या या रंजक भागात पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेत पाहिलं की सायली ही अर्जुनच्या ठिकाणी काम करण्यासाठी ऑफिसमध्ये नव्याने उभी राहिली, म्हणजेच पुरुषांचा जो पुरुषी अहंकार असतो की फक्त मीच हे सगळं काम करू शकतो, बायकांना काही जमत नाही, हे मत खोडून टाकण्यासाठी सायली ही अखेर आता तिथे ऑफिसमध्ये पोहोचली. परंतु अर्जुनच जे काम आहे ते किती कठीण आहे ते तिला अगदीच माहीत असतं, त्यामुळे ती सगळ्या कामांमध्ये अगदी हळूहळू चैतन्याची मदत घेत व्यवस्थित पार पाडत असते. परंतु जेव्हा इथे अर्जुनला काही गरज लागत असते तेव्हा तो सारखा सारखा सायलीला कॉल करत असतो, परंतु इथे सायलीलाही थोडासा इगो येत असतो की मी सगळं कसं काय क्लिअर करू, म्हणजे अर्जुनला मी सगळं कसं काय सांगू, हे सगळं तिला आता जरा वाटत असतं. म्हणूनच सायली मिस्टर करमरकर ऑफिसमध्ये आले, त्यांच्याविषयीच्या काही डिटेल्स हव्या होत्या, हे सगळं आता जेव्हा ती अर्जुनला विचारते तेव्हा अर्जुन तिला अगदी काही इगो न बाळगता हेल्प करतो, कारण की किती काही झालं तरीही आपलं जे प्रॉब्लेम असेल तो बाजूला आणि आपलं जे काम आहे ते एका ठिकाणी. प्रोफेशनलिझम ही गोष्ट अर्जुन सायली अगदी व्यवस्थितपणे ओळखत असतात, त्यामुळे कितीही काही झालं तरीही आता अर्जुन आणि सायली हे दोघजणही सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे हाताळत असतात. त्यानंतर इथे अर्जुन हा सायलीला म्हणतो की बायको मग तू मान्यच करून टाक आता की तू हरलीयस म्हणून आणि मी जिंकलोय म्हणून. सायली म्हणते अजिबात नाही, असं काही झालेलं नाहीये, तुम्ही हरलेला नाहीयेत किंवा मी पण अजून हरलेली नाहीये, त्यामुळे तुमचं काम चालू ठेवा, आपण या दिवसाच्या शेवटी ठरवूया काय करायचं. हा आठवडा तर आहेच ठरलेला, परंतु हा दिवस हा बघायला हवा.
त्याचबरोबर अर्जुन आता सायलीला आठवण करून देतो, आणखी एक अर्जुन, मला आणखी एक सांगायचं तुला, ते म्हणजे लेडी अर्जुन आज आपल्याला ऑफिसमध्ये बाबू भेटायला येणार आहे. चैतन्य त्याबद्दलचे सगळे डिटेल्स तुला देईल. तेव्हा मात्र सायली आता पुन्हा गडबडते, पण तिला या केसबद्दल माहीत आहे, त्यामुळे तिला तितकंच ते काही कठीण वाटत नसतं. मग मिस्टर करमरकर यांच्याबरोबर सायली तोडकी मोडकी का होईना तात्पुरती मीटिंग आटोपते आणि त्यांना एक ले ऑफ वर्क देते. त्यानंतर करमरकर निघून गेल्यानंतर चैतन्याच्या सांगण्यानुसार बाबू आता ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा मग बाबू आल्यानंतर चैतन्य त्याला विचारतो की तू व्यवस्थित आलायच नाही, ते म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाहीये ना इथे पोहोचण्यात? तेव्हा मग तो म्हणतो की नाही, मी व्यवस्थित आलोय, म्हणजे मला अर्जुन सरांनी अगदी व्यवस्थितपणे सांगितलं होतं इथे कसं पोहोचायचं काय, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाहीये. तेव्हा मग सायली विचारते की तुम्हाला आणखी या केसबद्दल म्हणजे जो महितने तुम्हाला ट्रक दिलेला अपघात घडवण्यासाठी त्या ट्रकबद्दल किंवा त्याचा ट्रक ड्रायव्हर तर अगोदरच गेला, मग नक्की तो ट्रक कोणाचा होता, काय होता याबद्दल आपल्याला जरा माहीत करून घेतलं तर खूप बरं होईल. त्यावेळेला आता बाबू बोलत असतो की हो, म्हणजे त्या ट्रक ड्रायव्हर बद्दलची माहिती मी तुम्हाला नक्कीच देऊ शकतो, म्हणजे जो ट्रक ड्रायव्हर होता ना त्याबद्दल सांगायचं झालं तर तो माझ्या ओळखीतलाच होता आणि त्याचा ट्रक त्याने मला चालवायला दिला होता, पण सगळ्यामध्ये जो दुसरा ट्रक मला त्याने वापरण्यासाठी दिला होता तो माणूस मात्र दुसराच होता. आता हे ऐकल्यानंतर चैतन्य आणि सायलीला धक्का बसतो की तो माणूस दुसरा म्हणजे नक्की काय आहे हा प्रकार, प्लीज जरा सांगशील का अस बाबूला चैतन्य विचारतो. तेव्हा बाबू सांगतो की हो, म्हणजे माझ्यासमोर जेव्हा महिपत होता ना तेव्हा त्याच्याबरोबर एक आणखी माणूस होता रमेश म्हणून, त्याने स्वतःची ओळख मला रमेशशी करून दिली होती आणि त्याने मला हे सगळं काम करायला सांगितलं होतं. म्हणजे हा जो काही ट्रक ड्रायव्हर होता त्या ट्रक ड्रायव्हरने म्हणजे मला सांगितलं होतं की तो एक रमेश म्हणून व्यक्ती म्हणजे त्याच्या ओळखीचा होता तो. खरं तर हे सगळं मला नीट आठवत नाही, परंतु एक नक्की गोष्ट अशी की जो माणूस मला ट्रक दिला होता ना, ज्या माणसाने त्याच वर्णन मला करता येईल, मला त्याचं नाव रमेश असं आठवत्य, परंतु त्याच वर्णन मी आता तुम्हाला करून दाखवतो, म्हणजे जे काही मला आठवत्य त्यानुसार. त्याबरोबर आता इथे अर्जुनने म्हणजेच अर्जुनचा जो स्केच आर्टिस्ट असतो चैतन्य त्याला बोलावतो आणि त्याच्याकडून त्याच्या मदतीने जसं जसं रमेशच वर्णन हा बाबू सांगत असतो तसं तसं त्याच वर्णन तो रेखाटत असतो आणि त्याच वेळेला मग बाबू म्हणत असतो की हे असं वर्णन होत त्या माणसाचं. मग त्यावेळेला लगेचच पुढे चैतन्य म्हणतो की ब्र ठीक आहे, तुम्ही सगळे व्यवस्थित चित्र रेखाटलेला आहे ना, मग आपण पुढे काही ते बघूया. तेव्हा आता बाबू ज्या प्रकारे सगळं काही सांगत आहे त्याप्रमाणे तो स्केच आर्टिस्ट स्केच रेखाटत असतो. फायनली बाबूच जे वर्णन असतं ते सांगून झालेलं असतं की हो साहेब, म्हणजे मला इतकंच वर्णन सांगता येईल, जेवढं आठवते तेवढं मी तुम्हाला सांगितले. त्यावेळेला सायली म्हणते की ब्र ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही ते जे स्केच आहे ना ते मला जरा दाखवा.
तेव्हा आता सायली ते स्केच बघते आणि पहिल्यांदा स्केच आर्टिस्ट ते स्केच दाखवतो बाबूला. बाबू म्हणतो की अगदी बरोबर साहेब, तुम्ही खूप सुंदर चित्र रेखाटले, हाच होता तो माणूस रमेश आणि यानेच मला ट्रक दिला होता ॲक्सिडेंट करण्यासाठी आणि पैसे देखील दिले होते. आता हे ऐकल्यानंतर लगेचच सायली त्याच्याकडून ते स्केच काढून घेते आणि चैतन्य आणि दोघेजणही स्केच बघतात. ते स्केच बघितल्यानंतर लगेचच अर्जुन आणि चैतन्य बघितल्यावर म्हणतात की अगदी परफेक्ट सायली वहिनी, आलंय का लक्षात तुझ्या की कोण आहे ते? मग लगेचच चैतन्याला ती म्हणते की हो नागराज, नागराज किल्लेदारच आहे हा, म्हणजे सगळ्या मुळाशी नागराजच आहे हे या स्केचमधून तरी स्पष्ट झालं. आता सायली आणि चैतन्य दोघजणही खूप खुश असतात, कारण की फायनली नागराजच्या विरुद्धात एक मोठा पुरावा आता सापडलेला असतो. त्यामुळे किती काही झालं तरीही नागराज आता सुटणार नाही हे सायली आणि अर्जुन हे अगदी व्यवस्थितपणे ओळखत असतात. त्यानंतर मग